शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. मुंबई हे भारताच्या सागरी क्षेत्रातलं महत्त्वाचं स्थान असून India maritime weak 2025च्या निमित्तानं भारत नवीन सागरी इतिहास घडवण्यासाठी सज्ज असल्याचं या निमित्तानं अधोरेखित झालं आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
भारताच्या सागरी आणि जहाज निर्मिती क्षमतांना बळ देण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल उचलत पंतप्रधानांनी 2 कोटी 20 लाख रुपयांच्या महत्त्वाकांक्षी योजनांचा शुभारंभ केला. भारताला जागतिक सागरी महाशक्ती म्हणून प्रस्थापित करण्याच्या दिशेनं हे महत्त्वाचं पाऊल आहे. स्वतंत्र भारतात बंदर आधारित विकासाचं सर्वात महत्त्वाचं काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली होत आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या सागरी सप्ताहादरम्यान अनेक महत्त्वाचे सामंजस्य करार झाल्याचं सांगत महाराष्ट्राला या सप्ताहाचं यजमानपद भूषवण्याची संधी दिल्याबद्दल त्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. वाढवण बंदर केवळ भारतातलंच सर्वात मोठं बंदर ठरेल असं नाही, तर जगातल्या पहिल्या 10 बंदरांमध्ये त्याचा समावेश होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
गडचिरोली जिल्ह्यातल्या अतिसंवेदनशील आणि नक्षलग्रस्त भागांमध्ये यंदा दिवाळी भीतीमुक्त वातावरणात उत्साहात आणि समाधानानं साजरी करण्यात आली. त्याविषयीचा हा विशेष वृत्तांत.
केंद्र आणि राज्य शासनाच्या नक्षलविरोधी ठोस मोहिमांमुळे आणि पोलिसांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे गडचिरोली भागात नक्षलवादी चळवळीला मोठा फटका बसला आहे. अलीकडेच नक्षल नेता भूपती आणि त्याच्या 60 सहकाऱ्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी यापूर्वीच मार्च 2026 पर्यंत देश नक्षलमुक्त करण्याचा संकल्प व्यक्त केला होता. त्याच दिशेनं गडचिरोली जिल्हा जलद गतीनं वाटचाल करत आहे. पोलीस दलानं विश्वास आणि विकासाचा सेतू उभारून दुर्गम भागांमध्ये शांततेची प्रक्रिया गतिमान केली आहे.
एक नवीन वाटचाल गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुरू आहे. विकास कामे, पायाभूत सुविधाचे कामे, कौशल्य विकासाचे कामे, शेवटच्या घटकपर्यंत सेवा देण्याचे कामे हे प्रत्येक ठिकाणीतून आता होत आहे आणि अशा प्रकारचं वातावरण पुढे पण जाऊन राहणार जिल्ह्यामध्ये, जेणेकरून जिल्हा आणखी विकासात्मक काम करू शकतात.
गडचिरोलीच्या अतिदुर्गम भामरागड तालुक्यातल्या अतिदुर्गम भागांमध्ये महाराष्ट्र शासन आणि जिल्हा पोलिसांच्या प्रयत्नातून बस सेवा सुरू झाल्यानं इथं दळणवळण सुलभ झालं असून नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पूर्वी दहशतीच्या छायेखाली असलेल्या या भागात आता दिवाळीचा सण आनंदात साजरा झाला. नक्षलवादाच्या सावटातून मुक्त झालेल्या गावांमध्ये दिवाळीचा खरा आनंद दिसून आला. पोलीस आणि शासनाच्या प्रयत्नांमुळे आता गडचिरोली अंधारातून उजेडाकडे वाटचाल करत आहे.
गडचिरोलीमध्ये नक्षल्यांच्या याच्यामुळे जे काय बरेचसे आपले लोकनृत्य होते किंवा जी सण होती ती होत नव्हती, कारण ते नक्षल्यांच्या भीतीमुळे. परंतु आज पोलिसांच्या संरक्षणामुळे या गडचिरोली या ठिकाणी बरेचसे जे लोकनृत्य आहे, जे काही सण आहे ते चांगल्या पद्धतीने लोकसहभागातून होताना दिसून येत आहे.
आता घेऊया आढावा या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा. विकसित महाराष्ट्र 2047च्या व्हिजन डॉक्युमेंटला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. या आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली व्हिजन मॅनेजमेंट युनिट गठीत करण्यात येणार आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी आणखी 11,000 कोटी रुपये वितरित करायला मंत्रिमंडळ बैठकीत विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. ही मदत येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. मुंबई क्लायमेट वीक ही जागतिक स्तरावरची परिषद पुढच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये मुंबईत होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. या परिषदेत पर्यावरण संवर्धनाच्या क्षेत्रात भारताचं नेतृत्व अधोरेखित होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्त करण्याचा शासनाचा संकल्प असून त्यासाठी सर्व संबंधित विभागांनी एकत्र येऊन काम करावं असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. प्रत्येक नागरिकानं या उपक्रमात योगदान द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. वाई इथल्या शाहीर साबळे स्मारकाच्या रूपानं महाराष्ट्राच्या लोककलेच्या समृद्ध परंपरेला नवं बळ मिळेल असा विश्वास उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी व्यक्त केला. ते साबळे यांच्या अद्ययावत स्मृती स्मारकाच्या भूमिपूजन सोहळ्यात बोलत होते. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.